महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
फलटण चौधरीवाडी ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी चौधरवाडी येथील बिनविरोध ग्रामपंचायत सदस्य झालेले विजय निमगिरे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. प्रतिकूल परिस्थितीत मजुराचा मुलगा ते ग्रामपंचायतीचा उपसरपंच म्हणून विजय निमगिरे यांनी मान मिळवला आहे. चौधरवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये लोणारी समाजाचे मतदान निर्णायक आहे. विजय निमगिरे ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये सदस्य म्हणून बिनविरोध निवडून आलेले होते. विजय निमगिरे सर्वांना सोबत घेऊन जाणारे युवा नेतृत्व असल्यानं चौधरवाडी परिसरामध्ये युवा वर्गात आनंदाचे वातावरण झाले आहे. त्यांची उपसरपंच पदी निवड झाल्याबद्दल चौधरवाडी ग्रामस्थांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायतचे सरपंच तुकाराम कोकाटे, माजी उपसरपंच विजय गोफणे, माननीय उपसरपंच सतीश होळकर, प्रदीप होळकर, इंद्रजित होळकर, अक्षय होळकर, प्रदीप अलगुडे, अविनाश कांबळे, राजेश खापे, निखिल नाळे, सागर गोफणे, आकाश नाळे, अक्षय नाळे, शाहरुख इनामदार, सूरज कचरे, विकी कचरे तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.